SAAHOZ recipe स्पेशलमध्ये आज आपण बनवणार आहोत टोमॅटोची चटणी अंड्याचा वापर करून. तर ही चटणी बनवणे खूप सोपे आहे. जेव्हा आपल्याकडे कमी वेळ असेल व काहीतरी चटपटीत आपल्याला भाजी खाऊशी वाटेल त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे टोमॅटोची चटणी बनवू शकता. मी ते कांदा जिरा घालून परतून घेतलेला आहे, त्याचबरोबर लसूण देखील इथे ॲड केलेला आहे. त्यानंतर आपल्याला हे मिश्रण साधारण 1 ते 2 मिनिट असेच भाजून घ्यायचे आहे. कांद्याचा साधारण कलर चेंज होईपर्यंतच आपण याला भाजून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्यामध्ये मीठ घालणार आहोत. मी ते ब्लॅक सॉल्टचा वापर करत आहे, जे उपलब्ध असेल त्या मिठाचा वापर करावा. इथे मी हे मीठ ॲड केल्यानंतर देखील पुन्हा कांदा या मिठाबरोबर मिक्स करून घेणार आहे व्यवस्थितरित्या. साधारण 1 मिनिट मी अजून भाजून घेणार आहे. अशा रीतीने कांदा आपला चांगला परतून झालेला आहे. आपल्याला जास्त देखील कांदा भाजायचा नाही. आता आपल्याला यामध्ये बाकीचे जिन्नस ॲड करायचे आहेत. यामध्ये आपण टोमॅटो बारीक चिरलेला किंवा मीडियम साईजचा असला तरी देखील हरकत नाही. टोमॅटो आपण आता यामध्ये ॲड करणार आहोत. टोमॅटो आहे असा देखील तुम्ही पहिल्यांदा धुवून नंतर कट करू शकता किंवा कट केल्यानंतर पुन्हा धुवू शकता. त्यानंतर अशा रीतीने आपण टोमॅटो ॲड केलेला आहे. ज्यांना टोमॅटोच्या बिया नको असतील त्यांनी नंतर टोमॅटो धुतला तरी देखील चालेल, त्यामुळे काही टेस्टमध्ये बदल होत नाही, टेस्ट ही चांगलीच होत असते. अशा रीतीने हे आता आपण मिश्रण अशा रीतीने थोडे मिक्स करून घ्यायचे आहे व त्यानंतर यावर झाकण झाकून आपल्याला हे चांगले वाफलून घ्यायचे आहे, जेणेकरून टोमॅटो मऊसर असा शिजत असतो. त्यामुळे आता आपण याला चांगल्या प्रकारे मिक्स करून आता यावर आपण झाकण ठेवून देऊ. सर्वप्रथम टोमॅटो सर्व बाजूने आपल्याला मध्यभागी असा घ्यायचा आहे, जेणेकरून दमदार व चांगला शिजत असतो. तुम्ही पाहू शकता याला पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. आता यावर आपण झाकण झाकून साधारण 3 ते 4 मिनिट असंच वाफलून घेणार आहोत. 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही ते पाहू शकता टोमॅटो मऊसर असा शिजला गेलेला आहे. आता यामध्ये आपण मिरची ॲड करणार आहोत. इथे मी एकच मिरची घेतलेली आहे. तुम्हाला जेवढे तिखट आवडत असेल त्यानुसार तुम्ही मिरची कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर कांदा लसूण मसाला देखील मी ते अर्धा चमचा घेतलेला आहे, तो देखील यामध्ये ॲड केलेला आहे. यानंतर हे मिश्रण पुन्हा आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. मिरचीमुळे या भाजीला खूप अशी चव चांगली येत असते, त्यामुळे एकदा अशी प्रकारची रेसिपी नक्की करून पहा. अशी देखील तुम्ही भाजी खाऊ शकता. ज्यांना नॉनव्हेज खायचे नाही, अंडे खायचे नाही, त्यावेळेस तुम्ही अशा रीतीने एवढे स्टेपपर्यंत आपली चांगली भाजी शिजवून देऊन थोडीशी कोथिंबीर घालून देखील आपण टोमॅटोची अशी देखील चटणी खाऊ शकता, ती देखील चांगली लागते. ज्यांना शेंगदाणे कूट आवडते त्यांनी यामध्ये थोडे शेंगदाणे कूट घातले तरी देखील याची चव अप्रतिम येत असते. आता यानंतर पुन्हा आपण यावर झाकण झाकून पुन्हा वाफलण्यासाठी 2 मिनिटांसाठी ठेवून देणार आहोत. तोपर्यंत एका वाटीमध्ये आपण 2 अंडी घेणार आहोत. ती आपल्याला अशा रीतीने व्यवस्थित अंडी फोडून 2 अंडी घ्यायची आहेत.
दोन अंडे आपण हे घेतल्यानंतर हे आपल्याला व्यवस्थितरित्या फेटून घ्यायचे आहेत, जेणेकरून हे मिश्रण एकसारखे आपल्याला बनत असते. आपण डायरेक्ट अशी अंडी फोडून टोमॅटोमध्ये जास्त चांगल्या प्रकारे एकसारखी चटणी बनवू शकत नाही, त्यामुळे सुरुवातीलाच इथे एका वाटीमध्ये आपण अशा रीतीने हे अंडे फेटून घ्यायचे आहे. तुम्ही ते पाहू शकता, जेवढे तुम्हाला जमेल तेवढे तुम्ही जास्त याला फेटून घ्यायचे आहे, त्यामुळे आपली टोमॅटो चटणी ही चांगली बनत असते. इकडे आपली टोमॅटोची भाजी आपण पाहू कशी झाली आहे ते अप्रतिम. यातून ज्यूस बाहेर यायला सुरुवात झालेली आहे. टोमॅटो चांगला शिजला गेलेला आहे. या स्टेजला आपण यामध्ये जी अंडी फेटून घेतलेली आहे ती यामध्ये ॲड करायची आहेत. फेटून घेतलेली अंडीच व्यवस्थितरित्या यामध्ये ढवळून मिक्स करून घ्यायची आहे. अशा रीतीने आपण 2 ते 3 मिनिट चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. हे जे आपण अंड्याचे द्रावण घातलेले आहे ते चांगल्या रीतीने घट्ट असे होत असते, त्यामुळे आपण परत वाफलून अशा रीतीने तुम्ही पाहू शकता असे फडफडीत व्हायला हवे. अशा रीतीने आपण याला मऊसर असे शिजेपर्यंत चांगले करून घ्यायचे आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करा. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. आपली टोमॅटोची चटणी अंडी घालून तयार आहे. ही आपण ब्रेडबरोबरही खाऊ शकता, चपातीबरोबरही खाऊ शकता व भाताबरोबरही चांगली लागते. त्यामुळे एकदा ही ट्राय करून नक्की पहा व आपले अभिप्राय SAAHOZ recipe special चॅनलला कळवत राहा. जेव्हा आपल्याला खायचे आहे त्या तत्पूर्वी आपण अशा रीतीने मध्यभागी घेऊन यावर झाकण ठेवून ठेवायचे आहे, जेणेकरून हे गरम राहते. और ज्यावेळेस तुम्ही सर्विंगला घेणार आहात त्यावेळेस झाकण काढून मग नंतर ही सुटी करू शकता. अशा रीतीने थोडी हवा जाण्यासाठी जागा ठेवायची आहे व यावर झाकण ठेवून आता आपण बंद करून ठेवणार आहोत.